सध्या देशामध्ये लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, पण लोकसभा निवडणुकीमध्ये आचार आदर्श आचारसंहिता आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातो आणि त्याला कारण म्हणजे वारंवार होणाऱ्या आचारसंहितेचा भंग. देशाच्या पंतप्रधानांपासून ते अगदी छोट्या कार्यकर्त्यापर्यंत सध्या आचारसंहिता भंग होण्याचं प्रमाण वाढलंय. मोदींच्या नमो टीव्हीनं तर निवडणूक आयोगाला चांगलंच आव्हान दिलं. मोदी आणि भाजपचा प्रचारासाठी वापरलं जाणारं हे namo TV चॅनल कुठल्याही नोंदणीशिवाय सुरू करण्यात आल्याचं समोर येतंय. त्यामुळे निवडणूक आयोग आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी करताना कमी पडतंय की काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय.
namo TV करणार नरेंद्र मोदींची गोची? कुठल्याही परवानगीशिवाय प्रसारण सुरू. सूचना आणि प्रसारण मंत्रालयही अडचणीत. डीटीएच वरील माहितीमुळेही गोंधळात भर. लोकसभा निवडणूक जिंकण्याच्या उद्देशानं मैदानात उतरलेली भाजप सध्या प्रचाराचे वेगवेगळे फंडे वापरतीये. पण हे निवडणुकीचे फंडे वापरतानाच अटी आणि शर्तीचे पार पायमल्ली सुरू असल्याचं चित्र आहे. आणि त्याचं अगदी ताजं उदाहरण म्हणजे namo TV. आचारसंहितेच्या काळातच म्हणजेच एकतीस मार्च रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नमो टीव्हीचं लॉन्चिंग केलं. मैं भी चौकीदार या अभियानाची सुरुवात करतानाच मोदींच्या सभा, रॅली आणि भाजपच्या सर्व कार्यक्रमांचं प्रसारण या नमो टीव्हीवर केलं जातं.
नेमकं हे namo TV कसं दिसतं, काय आहे, हे आपण तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. namo TV हे एकंदरीतच आहे. तुम्ही नमो टीव्हीवर जेव्हा जाता तेव्हा तुम्हाला अशा पद्धतीने तुमच्या टीव्ही स्क्रीनवर सतत पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा भाजपची रॅली असेल ते दिसू लागते आणि त्यांचे वक्तव्य असतील, भाषणं असतील ते दिसायला लागतात. प्रामुख्याने namo TV जेव्हापासून लॉन्च झालेला आहे तेव्हापासूनच ह्या नमो टीव्हीबद्दल चर्चा सुरू झालेली आहे, कारण का प्रसारण मंत्रालयाने ची कोणतीही परवानगी नाही असं सुद्धा समोर आले आहे. त्याचबरोबर हे न्यूज चॅनल आहे की जाहिरातचं चॅनल आहे याबद्दल सुद्धा अजून संभ्रमावस्था आहे.
थेट आचारसंहितेमध्ये टीव्हीच्या माध्यमातून भाजप केंद्रित प्रचार सुरू झाल्यानं काँग्रेस आणि आम आदमी पक्षानं निवडणूक आयोगाकडे नमो टीव्हीची तक्रार केली. त्यानंतर आता निवडणूक आयोगानंही सूचना आणि प्रसारण मंत्रालय namo TV प्रकरणी अहवाल मागितलाय. पण त्याच दरम्यान एक धक्कादायक माहिती समोर आली, ती म्हणजे सूचना आणि प्रसारण मंत्रालयाच्या वेबसाईटच्या नोंदणीकृत चॅनल्सच्या यादीत नमो टीव्हीचा समावेशच नाहीये. त्यामुळे परवान्यासाठी आधी नोंदणी आवश्यक असते. परवाना मिळाल्यानंतर कुठलंही चॅनल चालवता येतं, पण कुठलीही नोंदणी नसताना namo TV चॅनल सुरू आहे. असं असतानाही नरेंद्र मोदींनी namo TV संदर्भात ट्विट केल्यानंतर खुद्द सूचना आणि प्रसारण मंत्री राज्यवर्धन राठोड यांनी ते ट्विट रिट्विट केल्याचंही दिसलं होतं. त्यामुळे आता निवडणूक आयोगानं या प्रकरणी थेट सूचना आणि प्रसारण मंत्रालयाकडेच या संपूर्ण प्रकरणाचं स्पष्टीकरण मागितलंय.
कुठलंही चॅनल सुरू करण्यापूर्वी आधी आपल्याला आपल्या मंत्रालयाची माहिती आणि नभोवाणी खात्याच्या मंत्रालयाकडून परवानगी घ्यावी लागते. ही हे मंत्रालय काय बघतं, तर ज्या पद्धतीचं चॅनल सुरू होणार आहे ते जे सुरू करणार आहेत त्यांची विश्वासार्हता काय हे पहिलं तपासलं जातं. त्याच्यानंतर मग जे नाव त्यांनी घेतलं हे नाव आणखी कुणी घेतलेलं आहे का, त्यासाठी कोणाचा अर्ज आलेला आहे का हे विचारात घेतलं जातं. त्यानंतर ज्या फ्रिक्वेन्सीवरून हे चॅनल चालणार आहे हे भारतीय मालकीची फ्रिक्वेन्सी आहे का, त्याला त्याच्यावर त्या प्रसारणावर भारताचा काही अधिकार चालणार आहे का याचा विचार केला जातो.
दरम्यान सूचना आणि प्रसारण मंत्रालय हे namo TV चॅनल जाहिरात चॅनल असल्याचं सांगून हात झटकण्याची शक्यता आहे. सर्व्हिस प्रोव्हायडरकडून हे चॅनल दाखवलं जातं असं सांगितलं जाऊ शकतं, पण त्याआधीच टाटा स्कायच्या एका माहितीनं सूचना आणि प्रसारण मंत्रालयाचा हा बचावही संपल्यात जमा आहे. कारण टाटा स्कायनं namo TV हे न्यूज चॅनल असल्याची माहिती ग्राहकांना दिली. सर्व्हिस प्रोव्हायडर्सकडून सर्वच ग्राहकांना हे चॅनल दाखवण्यात येतं. विशेष म्हणजे ग्राहकांकडून हे चॅनल हटवण्याची मागणी केल्यानंतरही हे चॅनल हटवणं शक्य नसल्याचं सांगितलं जातं. त्यावरून डीटीएच कंपन्यांकडून एक प्रकारे namo TV साठी दबावतंत्र सुरू असल्याचं चित्र आहे. पण मतदार मोदींच्या भूलथापांना आणि खोट्या प्रचाराला भुलणार नाही असं म्हणत काँग्रेसनं भाजपच्या या प्रचार फंड्यावरच टीका केली.
पाच वर्षाची काळवंडलेली कारकीर्द अशा पद्धतीने कुठेतरी एखादा सिनेमा काढून, कुठेतरी एखादं चॅनल काढून ती जर सुधारण्याचा आणि मार्केटिंग करून देशाच्या जनतेच्या टॅक्स पेयरचे पैसे वापरून स्वतःची पब्लिसिटी आणि स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करणाऱ्या नरेंद्र मोदीच्या सरकारने अशा प्रकारे कितीही असे प्रयत्न केले तरी देशाची जनता आता त्यांच्या खोट्या प्रचाराला आणि खोट्या दिखाव्याला बळी पडणार नाही.
एकंदरीतच लोकसभा जिंकण्यासाठी वाटेल ते करण्याचा प्रयत्न सध्या भाजपकडून सुरू आहे. त्यामुळेच आचारसंहितेतील नियम अटींची देखील अगदी सर्रासपणे पायमल्ली सुरू असल्याचं दिसतं. namo TV हा त्याचाच भाग असल्याचं आतापर्यंत समोर आलेल्या बाबींवरून लक्षात येतं. त्यामुळे आता विरोधकांच्या मागणीप्रमाणे या चॅनलवर बंदी येते का, निवडणूक आयोग यावरून भाजपवर काय कारवाई करतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.